नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचला. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता सततच्या पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे 100% बदलणार आहे कांद्याच्या बाजारभावाचा खेळ. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, ज्याच्या अनुसार आता इथून पुढे सततच्या पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये 100% बदलणार आहे कांद्याच्या बाजारभावाचा खेळ. पण इथून पुढे सततच्या पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं बदलणार आहे या ठिकाणी कांद्याच्या बाजारभावाचा खेळ आणि या बदलामध्ये अखेर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढू शकतो आणि या तेजीमध्ये अखेर भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर आपण सर्वजण या व्हिडिओला इतर कास्तकार बांधवांपर्यंत शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार सततच्या पावसामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड प्रमाणात बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभावाचा खेळ. मग सततच्या पावसामुळे इथून पुढे कांद्याच्या बाजारभावाचा खेळ हा कशा पद्धतीनं बदलणार आहे, कांद्याचा बाजारभाव सततच्या पावसामुळे कधी आणि किती वाढणार आहे आणि या तेजीमध्ये मग आपण आपल्यापाशी असणारा कांदा हा कधी विकायचा की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी खूप खूप फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या 4-5 दिवसांमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश म्हणजे जिथं जिथं खरीपचा कांदा हा सर्वात जास्त त्या ठिकाणी लागवड केला जातो त्या एरियामध्ये धुवाधार पाऊस कोसळला. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की कांद्याच्या पिकाला अतिरिक्त पाणी सोसवत नाही. याच्यामुळे झालंय कसं की महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि राजस्थान इथलं कांद्याचं उत्पादन 50%पेक्षाही जास्त यंदाच्या वर्षी घटण्याची शक्यता आहे. म्हणजे खरीप हंगामातील कांदा उत्पादन भयंकर घटणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी झाला आहे. याच्यामुळं भविष्यात नेपाळला कांदा जाणार, त्याचबरोबर बांगलादेशला कांदा जाणार, देशात कांदा लागणार. आणि दुसरीकडे बघितलं तर उन्हाळी कांदा संपत आलाय आणि त्याचबरोबर खरीपचा कांदा हा जास्त प्रमाणात नाही. यामुळं नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यांमध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा या ठिकाणी पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होताना दिसू शकतो. आणि हा जो गॅप आहे तर हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाचा खेळ प्रचंड प्रमाणात बदलणार आहे. यानुसार कांद्याचा बाजारभाव ऑक्टोबर एंडपर्यंत 2000 तर होणारच, परंतु जर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कांदा बाजारभाव 3000 आणि जानेवारी फेब्रुवारी जर 3500 ते 4000पर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. आता अशा परिस्थितीत आपण कांदा विक्री कधी करायची, तर आपल्यापाशी असणारा डॅमेज कांदा लगेच विकून टाका आणि जो चांगला कांदा आहे त्याला साठवून ठेवा आणि प्रत्येक तेजी टप्प्याटप्प्यानं करा कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांसाठी घेऊन येत राहील शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.